नमस्कार, मी abhijit karande. Mumbai तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची गोष्ट सुरू होते ती म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर. त्याचं कारण असं आहे की लोकसभेला महाविकास आघाडीला आणि विशेषतः काँग्रेसला राज्यामध्ये घवघवीत यश मिळालं. त्यामुळे आता विधानसभेमध्ये आपली सत्ता येणार असं या तीनही पक्षांना वाटू लागलं होतं. पण झालं उलटं. भाजपला विधानसभेला 132 जागा मिळाल्या आणि महायुती तब्बल 230 जागांसकट सत्तेमध्ये विराजमान झाली. पण या सगळ्यानंतर महाविकास आघाडीचा जरी हिरमोड झाला असला तरी त्यांना या सगळ्या प्रोसेसबद्दल, यंत्रणांबद्दल एक शंका होती. या निवडणुकीमध्ये कुठेतरी घोळ झाला असं त्यांना सातत्यानं वाटत होतं आणि तसे आरोप त्यांनी करायला सुरुवात केली. आणि मग ज्यावेळेला काँग्रेसनं ही तपासणी चालू केली त्यावेळेला त्यांच्या लक्षात असं आलं की 5 महिन्यांमध्ये 48 लाख नवे मतदार नोंदण्यात आलेले आहेत. आता हे 48 लाख मतदार कुठून आले? तर विधानसभा 2024 आणि त्यामागे झालेली लोकसभा एवढ्याच काळामध्ये 48 लाख मतदार नोंदवण्यात आलेले होते. पण मग ही नोंदणी थोडीशी साशंक का वाटली? तर त्याचं कारण असं आहे की 2019ची लोकसभा ते 2024ची लोकसभा या 5 वर्षांच्या काळामध्ये केवळ 32 लाख नवे मतदार नोंदले गेले. आता 5 वर्षामध्ये 32 लाख आणि 5 महिन्यांमध्ये 48 लाख, त्यामुळे संशय वाढणारच. अर्थात या सगळ्यानंतर राहुल गांधींनी, आपल्याला कल्पना आहे की नागपूर असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या निवडणुका असतील त्याबद्दल शंका उपस्थित करणारे ट्विट केले, काही आर्टिकल लिहिली. पण आज राहुल गांधींनी एका प्रकारे इलेक्शन कमिशनवरती गंभीर आरोप करत त्यांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आता नेमकं आज राहुल गांधींनी काय केलं आहे हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी आजचा व्हिडिओ हा डोळे उघडणार आहे. त्याचं कारण असं आहे की या व्हिडिओमध्ये कुठलीही कमेंट नाही आहे. या व्हिडिओमध्ये केवळ राहुल गांधी यांनी केलेले दावे आपण सांगणार आहोत. पण ते दावे इतके धक्कादायक आहेत की या दाव्यांमुळं कदाचित महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशभरातल्या जनतेच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकू शकते. आज राहुल गांधी यांनी नवी दिल्लीमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सरकारवरती मतांच्या चोरीचा आरोप केला. पण सरकारवरती हा आरोप करताना त्यांनी इलेक्शन कमिशनवरती हा आरोप केला की सरकारच्या चोरीमध्ये तुमचा सहभाग आहे आणि तोही सक्रिय सहभाग आहे आणि त्यामुळं वातावरण गंभीर झालं. राहुल गांधींनी हे प्रूव्ह करण्यासाठी एका प्रकारे एका मतदारसंघाची निवड केली.
आणि त्या मतदारसंघाचं नाव होतं बंगळुरू मध्य. आता इथून खरी गोष्ट चालू होते, पण त्याआधी सातत्यानं राहुल गांधी आणि काँग्रेस इलेक्शन कमिशनकडे दोन गोष्टींची मागणी करत होत्या. त्यातली एक गोष्ट होती ती म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट, म्हणजे ज्या मतदारांनी विधानसभेला किंवा लोकसभेला मतदान केलं आहे अशा सगळ्या लोकांची यादी इलेक्शन कमिशनकडे आहे. ती इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट यासाठी हवी होती कारण मग तुम्हाला ऑनलाईन डुप्लिकेट मतदार शोधणं, डुप्लिकेट पत्ते शोधणं किंवा एकाच पत्त्यावरती अनेक मतदार नोंदले गेले असतील तर ते शोधणं हे सोपं जातं. अर्थात तंत्रज्ञानाचा तो फायदा मला असं वाटतं की तिथं मिळतो. पण ही लिस्ट द्यायला इलेक्शन कमिशननं नकार दिला. दुसरी एक बाब या सगळ्या दरम्यान घडली आणि ती म्हणजे इलेक्शन कमिशननं मतदानाच्या दिवशीचं जे काही फुटेज होतं, विशेषतः 5:30 वाजेनंतर अधिक मतदान झालं आणि ते संशयास्पद आहे असा आरोप काँग्रेसने केला होता, ते फुटेज जे आहे ते डिस्ट्रॉय केलं आणि त्यासाठी एक नवीन कायदासुद्धा मधल्या काळामध्ये आणला. आता त्यामुळं हा संशय बळावला होता आणि म्हणून राहुल गांधींनी अशा पद्धतीने तपासणी चालू केली. इलेक्शन कमिशननं काय दिलं? इलेक्शन कमिशननं त्यांना कागदाचे लाखो कागदांचे बंचेस दिले. एकेका मतदारसंघासाठी 7-7 फूट उंच कागदाचे बंचेस आले, ज्याच्यामध्ये काय होत्या तर मतदार याद्या होत्या. आता त्या मतदार याद्यांमधून शोधायचं काय होतं तर शोधायचं हे होतं की डुप्लिकेट मतदार कुठे आहे, डुप्लिकेट नाव कुठे आहे, डुप्लिकेट फोटो कुठे आहे, डुप्लिकेट पत्ता कुठे आहे. आता एका मतदाराचा जर अशा पद्धतीनं शोध घ्यायचा असेल तर तुम्हाला एक एक मतदार यादीतला फोटो घ्यावा लागेल आणि तो त्या सगळ्या कागदांशी, लाखो कागदांशी मॅच करून बघावा लागेल. अत्यंत टिडियस प्रोसेस आहे, थकवणारी सगळी प्रोसेस आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कंटाळवाणी आहे, जिकिरीची आहे. त्यामुळे सहसा सहसा कोणी हे करेल असं वाटत नव्हतं. मात्र काँग्रेसनं आपली सगळी यंत्रणा कामाला लावली आणि ही प्रोसेस केली. काँग्रेसनं बंगळुरू मध्य या लोकसभा मतदारसंघातला एक मतदारसंघ निवडला, विधानसभा मतदारसंघ, त्याचं नाव आहे महादेवपुरा. आता तो का निवडला हे पण मी तुम्हाला सांगतो. बंगळुरू मध्यमध्ये काँग्रेसला जी मतं मिळाली ती मतं होती 6,26,208 आणि भाजपला जी मतं मिळाली ती मतं होती 6,58,915. म्हणजे विजयाचं मार्जिन होतं ती 32,707 मतांचं. इथं भाजपला ही लोकसभा जागा जिंकता आली. मात्र या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ होते, त्यातल्या 5 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस आघाडीवरती होती आणि एक असा विधानसभा मतदारसंघ होता जिथे भाजपला आघाडी होती आणि ती सुद्धा थोडी थोडकी नव्हे तर 1,14,046 मतांची आघाडी होती.
काँग्रेसला महादेवपुरामध्ये मिळाली होती 1,15,586 मतं आणि भाजपला मिळाली होती 2,29,632 मतं. आता गोष्ट इथूनच सुरू होते. ही 1 लाख मतं एकाच मतदारसंघामध्ये अधिक मिळाल्यामुळं संशयाची पालचूक चुकली. याचा शोध सुरू केला आणि शोध सुरू केल्यानंतर 1,00,250 अशी मतं सापडली की जी मतं संशयाच्या भोवऱ्यात आहेत. म्हणजे ती कशी मतं आहेत? डुप्लिकेट वोटर्स त्याच्यामध्ये सापडले. आता डुप्लिकेट वोटर्स म्हणजे काय? तर डुप्लिकेट वोटरचा अर्थ असा आहे की एकाचच नाव अनेक ठिकाणच्या, म्हणजे एकाच मतदारसंघामध्ये, महादेवपुरा या एकाच विधानसभा मतदारसंघामध्ये 2-4 बूथवरती एकाच व्यक्तीचं नाव आहे. आता उदाहरणासाठी राहुल गांधींनी कोणाचं नाव दिलं? तर उदाहरणासाठी राहुल गांधींनी नाव दिलं ते म्हणजे समथिंग दाना नावाच्या एका व्यक्तीचं नाव दिलं आणि त्यांचं जे नाव आहे ते 4 ठिकाणी अपियर झालं. म्हणजे 4 बूथवरती, बूथ क्रमांक 116, बूथ क्रमांक 124, बूथ क्रमांक 125 आणि बूथ क्रमांक 126, म्हणजे महादेवपुरा या एका विधानसभा मतदारसंघामध्ये 4 बूथवर या माणसाच्या नावाची नोंद आहे आणि त्याने मतदानसुद्धा केल्याचं स्पष्ट होतं, कारण ज्यांनी मतदान केलं त्यांचीच यादी आपल्याला इलेक्शन कमिशननं दिली आहे. त्यामुळं असे डुप्लिकेट वोटर्स जे आहेत ते हजारोंच्या संख्येनं आढळून आले. किती आढळून आले? तर तब्बल 11,965 मतं अशी आढळून आली की ती एकापेक्षा अधिक ठिकाणी म्हणजे मल्टिपल टाइम्स नोंदवली गेलेली होती. आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा घोळ झाला तर हा इलेक्शन कमिशनच्या लक्षात कसा आला नाही? हा पहिला भाग होता. दुसरा भाग होता तो म्हणजे फेक आणि इनव्हॅलिड ॲड्रेसेस. आता फेक आणि इनव्हॅलिड ॲड्रेसेस म्हणजे काय? तर चुकीचे पत्ते किंवा एका प्रकारे अस्तित्वात नसलेले पत्ते देणं. आता याच्यामध्ये काय होतं तर बऱ्याचशा पत्त्यांवरती घराचं नाव, तर घराचा नंबर असतो की समजा 201, 202, 203, तर घराचा नंबर 0 होता आणि असं शेकडो पत्त्यांवरती नोंदवण्यात आलेलं होतं. आता याच्यामुळे झालं असं की इनव्हॅलिड ॲड्रेसेसमुळं या लोकांना व्हेरीफाय शेवटपर्यंत करता आलं नाही. आता व्हेरीफाय न करता आल्यामुळं हे मतदार खरे होते की खोटे होते याची कुठलीही नोंद किंवा याची कुठलीही खातरजमा आत्ता या घडीला करता येत नाही, कारण हा डाटा परत इलेक्शन कमिशननं दिलेल्या मतदारांच्या यादीचाच हा डाटा आहे. आता मुद्दा असा आहे की हे जे फेक वोटर्स जे होते किंवा इनव्हॅलिड ॲड्रेसेस जे होते ते किती होते, किती मतदार होते तसे? तर 40,009 मतदार असे होते. म्हणजे मुद्दा असा आहे की एकतर तुमचा पत्ता चुकीचा आहे किंवा तुम्ही खोटा पत्ता दिलेला आहे किंवा तुम्ही एकाच पत्त्यावरती अनेक नावं जी आहेत ती नोंदवलेली आहेत. आता समजा उदाहरणादाखल द्यायचं झालं तर आदित्य श्रीवास्तव, बूथ नंबर 458 यांचं नाव जे आहे ते बूथ नंबर 459 याही पत्त्यावरती आहे. आणि त्यानंतर विशाल सिंग यांचं नाव जे आहे ते महादेवपुरातल्या 513 क्रमांकाच्या बूथवर सुद्धा आहे आणि 321 क्रमांकाच्या बूथवर सुद्धा आहे. इंटरेस्टिंगली आदित्य श्रीवास्तव ही व्यक्ती जी आहे ही व्यक्ती महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश या तीनही राज्यांमध्ये मतदार यादीमध्ये त्यांचं नाव आहे. हे फार इंटरेस्टिंग आहे. आता दुसरा मुद्दा आहे की विशाल सिंग जे आहेत त्यांचंही नाव जवळपास 3 राज्यांमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि UPच्या वाराणसीमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे. आता मुद्दा असा आहे की यांच्या नावाने मतदान झालेलं आहे. आता हे लोक जे आहेत हे आले कुठून, यांच्या नावे मतदान केलं कोणी, हा प्रश्न जो आहे तो अनुत्तरित आहे. पण अशा पद्धतीनं सेम वोटर जे आहेत ते सुद्धा आढळून आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणून या वोटर्सची संख्या जी आहे ती संख्या मोठी आहे. ती संख्या किती आहे तर ती संख्या आहे जवळपास 40,009. आम्ही ज्यावेळेला आदित्य श्रीवास्तव यांचा नाव आणि पत्ता जे आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचा ॲड्रेस आहे, मला वाटतं जोगेश्वरीमध्ये सुद्धा एका बूथवरती त्यांचं मतदान असल्याचं त्या यादीमध्ये दिसतं आहे, पण त्याच्यामध्ये त्यांचा पत्ता नाही आहे की ते कुठले रहिवासी आहेत, त्यामुळे ते नाव शोधता येत नाही आहे. आता मुद्दा असा आहे की ज्या वेळेला फेक ॲड्रेसेस सापडले ते 40,009 मतं अशी सापडलेली आहेत. आता बल्क वोट्स हा एक प्रकार त्याच्यामधून समोर आलेला आहे, ज्याचा दावा राहुल गांधींनी केलेला आहे. बल्क वोटर्स काय आहेत तर एकाच पत्त्यावरती अनेक मतदार नोंदणी असणं. आता तुम्ही म्हणाल की हे नवीन नाही आहे, पण हे फार इंटरेस्टिंग आहे. आता उदाहरणार्थ महादेवपुरा हा जो राहुल गांधींनी घेतलेला मतदारसंघ आहे, ज्याचं उदाहरण त्यांनी दिलं आहे, तर राहुल गांधींचा दावा असा आहे तर बूथ क्रमांक आहे 470 आणि त्यातला घर क्रमांक आहे 35. या 35 नंबरच्या घरामध्ये 80 मतदार एकाच घरामध्ये 2 रूमच्या खोलीमध्ये 80 मतदार नोंदले गेलेले आहेत. म्हणजे ही किती गंभीर बाब आहे बघा. आणि त्याच महादेवपुरामध्ये आपण बघतो आहोत की बूथ क्रमांक 366 आणि घर नंबर 791मध्ये 46 वोटर नेमण्यात आले, नोंदवण्यात आलेले आहेत. म्हणजे 46 जण एकाच घरात राहत असं दाखवण्यात आलं आहे. राहुल गांधींनी असं सांगितलं की आम्ही तिथे व्हिजिट केली, आम्हाला थ्रेटन करण्यात आलं, आम्हाला धमकावण्यात आलं. आणि दुसरी गोष्ट की ज्यावेळेला या लोकांची नावं विचारण्यात आली तर ती नावं जी आहेत ती लोकं इथं राहत नाहीत असं सांगण्यात आलं. सगळ्यात गमतीचा भाग की ज्यांची नावं होती तर त्यांच्या आईवडिलांची नावं चुकीची लिहिली होती, म्हणजे YTF DOQFY अशा पद्धतीची नावं लिहिली होती. त्यामुळे ती सुद्धा एक गमतीशीर भाग आहे. त्यामुळे हे सुद्धा वोटर्स जे आहेत हे मोठ्या प्रमाणावरती बल्क वोटर्स जे सापडलेले आहेत, म्हणजे एकाच घरात जिथं 4 लोकं राहू शकतात तिथं 40-50 लोकं नोंदवलेले आहेत, असे वोटर्स खूप सापडलेले आहेत आणि त्यांची संख्या आहे 10,452.
आता यातलाच अजून एक इंटरेस्टिंग पार्ट काय आहे, त्या बल्क वोटर्समध्ये एक ब्रिवरी आहे की जी बायर क्लब नावाची, आणि त्या ब्रिवरी म्हणजे जी ॲक्च्युअली काय इंडस्ट्रीयल आस्थापना आहे, पण त्या ब्रिवरीमध्ये 68 वोटर्सची नोंद आहे. आता ज्यावेळेला हे तपासण्यात आलं राहुल गांधींच्या दाव्यानुसार की तिथं ती 68 लोकं आहेत का, त्यांचा तो पत्ता आहे का, त्यावेळेला अशा प्रकारची कुठलीही लोकं इथं उपस्थित नसल्याचं किंवा राहत नसल्याचं तिथं सांगण्यात आलं. म्हणजे ब्रेवरीजच्या माध्यमातून सुद्धा एका प्रकारे वोटर्स जे आहेत ते तिथं नेमण्यात आले किंवा ते नोंदवण्यात आल्याचं समजतंय. आता पुढचा जो प्रकार होता तो होता इनव्हॅलिड फोटोज. इनव्हॅलिड फोटोज हा खूप इंटरेस्टिंग प्रकार आहे. म्हणजे त्याचं कारण असं आहे की इनव्हॅलिड फोटोजमध्ये त्यांनी जी यादी दाखवली, जी इलेक्शन कमिशननं त्यांना सोपवलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोकांचे फोटोज जे आहेत ते केवळ चेहरे दिसत आहेत, काही लोकांचे फोटो जे आहेत ते झूम आउट करून घेतले गेले आहेत, काही लोकांचे फोटो जे आहेत ते अगदी निमुळते एवढे एवढेसे फोटो आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या फोटोवरून ती व्यक्ती ओळखता येणार नाही अशा पद्धतीची रचना जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि असे इनव्हॅलिड फोटोज जे आहेत की ज्याची पडताळणी करता येणार नाही की हा व्यक्ती नेमका जो दिसतो आहे तो हाच आहे का, याची पडताळणी करता येणार नाही, असा जो आकडा आहे तो जवळपास 4132 वोटर्सचा आकडा आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हा सुद्धा खूप मोठा आकडा आहे. पण शेवटचा जो आहे ना, शेवटचा मुद्दा तो फार इंटरेस्टिंग आहे, फार म्हणजे फारच इंटरेस्टिंग आहे. तो काय आहे तर misuse of form 6. Form 6 कशासाठी वापरतात तर जनरली नवमतदारांच्या नोंदणीसाठी फॉर्म 6 वापरतात. फॉर्म 6 नवमतदार म्हणजे काय की 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे लोक आपल्या मताचं नाव मत नोंदवतात इलेक्शन कमिशनमध्ये, तर ते फॉर्म 6 वापरतात. आता या फॉर्म 6मध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की एक व्यक्ती आहे शकुना राणी नावाच्या, आणि त्यांनी आपलं नाव नोंदवलं. त्यांनी नाव 2 वेळा नोंदवलं. एक नाव नोंदवलं सप्टेंबर 2023मध्ये आणि दुसऱ्यांदा नोंदवलं ऑक्टोबर 2023मध्ये, म्हणजे एका महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी दोनदा नाव नोंदवलं. आता या ज्या शकून राणी आहेत त्यांनी 2 वेळा मतदानसुद्धा केलं. गंमत बघा, 2 वेळा मतदानसुद्धा केलं. आणि त्याचं कारण असं आहे की इलेक्शन कमिशनचे जे अधिकारी असतात, ज्याला तुम्ही मतदान करून बाहेर येत असता, म्हणजे मतदानाला गेल्यानंतर पहिल्यांदा तुमचं नाव बघितलं जातं, तुमचं ओळखपत्र तपासलं जातं, त्याच्यानंतर शाई लावली जाते आणि तुम्ही आलात म्हणून टीक केली जाते. तर इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांनी त्या नावांसमोर बरोबर अशी टीक, म्हणजे ते येऊन गेलेले आहेत अशी टीकसुद्धा केलेली आहे. आता या ज्या नवमतदार आहेत की ज्या ॲक्च्युअली 18च्या वरचे किंवा तरुण असायला पाहिजे, जनरली नवमतदारांची ओळख ती असते तरुण मतदार, तर त्या 70 वर्षांच्या आहेत.
विश्वास बसेल? पण हे खरं आहे, हे घडलं आहे. फॉर्म 6च्या माध्यमातून त्यांचं नाव नोंदवण्यात आलं. त्यांचं वय 70 वर्ष आहे, ते पहिल्यांदाच नाव नोंदवण्यात आलं. एका फॉर्मवरती त्यांचं नाव शकून एवढंच टाकण्यात आलं आणि आडनाव राणी टाकण्यात आलं आणि दुसऱ्या फॉर्मवरती त्यांचं पूर्ण नाव शकून राणी असं टाकण्यात आलं आणि त्यांना सरनेमच नाही आहे तिथे. म्हणजे अशा पद्धतीची सुद्धा घोळ जे आहेत ते घातलेले आपल्याला बघायला मिळतात. आता हे किती असे मतदार आहेत तर थोडे थोडके नाही, 33,692 वोटर्स आहेत असे. म्हणजे आपण बघतोय की म्हणजे आपण विचार करू शकत नाही एवढे मोठ्या प्रमाणावरती मतदार जे आहेत ते अशा पद्धतीने नोंदवण्यात आलेले आहेत. आता मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणाल की एकाच मतदारसंघामध्ये लाखाच्या वर लीड मिळाल्यामुळं जिंकलेले उमेदवार जे आहेत ते खूप आहेत. आपल्याकडे मालेगावमध्ये पण तसं उदाहरण आहे, शोभा बच्छाव तशा जिंकल्या, त्यामुळे त्याचं उदाहरण दिलं जाईल. पण मुद्दा असा आहे की त्या मतदारसंघामध्ये मग अशाच पद्धतीची रचना करून तो विजय झाला आहे का, हे सुद्धा तपासायला पाहिजे. कारण राहुल गांधींनी इथे बंगळुरूमध्येचं उदाहरण दिलेलं आहे, सगळे कागद दिलेले आहेत. मुद्दा असा आहे की याच्यामुळे काही प्रश्न निर्माण होतात आणि ते प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. पहिला प्रश्न काय आहे की जर देशातल्या या मतदारसंघामध्ये जे घडले तसंच अनेक मतदारसंघामध्ये घडल्याची शंका लोकांना असेल तर आपल्याकडे या घडीला इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट असलेली जी यंत्रणा आहे ती election commission आहे. Election Commission पुढे येऊन हा सगळा डाटा जो आहे त्याची पडताळणी का करत नाही, हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे की election commission सगळ्या ज्यांना ज्यांना रेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टी आपण ज्यांना म्हणतो त्यांना ज्यांना हा डाटा हवा आहे इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट, की ज्याद्वारे तुम्हाला इलेक्ट्रॉनिकली किंवा कम्प्युटराईज पद्धतीनं ते तपासता येईल, बोगस वोटर्स, डबल वोटर्स, एकाच पत्त्यावरचे वोटर्स, तर ते तपासता येतील. तर तो डाटा जो आहे तो त्या त्या राजकीय पक्षांना, जसा राहुल गांधींनी मागितला तसा इतरांनी मागितला असेल कदाचित, तो त्या त्या राजकीय पक्षांना का देत नाही? तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की 5:30 वाजेनंतर खूप ठिकाणी मतदान झालं आणि ते इम्प्रपोर्शनली जास्त झालं असं सांगितलं जात आहे. अगदी आपल्याकडे संभाजीनगरमधून लोकसभा लढलेले MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सुद्धा आरोप केलेला आहे की अनप्रेसिडेंटेड रांगा ज्या आहेत असं सांगण्यात आलं, पण ॲक्च्युअली तिथं काही नव्हतं आणि मात्र टक्केवारी वाढली मतदानाची. तर ही जी ओरड होते आहे आणि त्यासाठी पडताळणी म्हणून अनेक लोकांनी CCTV फुटेजची जी मागणी केलेली आहे ते CCTV footage जे आहे ते त्या उमेदवारांना देण्याऐवजी ते डिलीट करण्याचा निर्णय नव्यानं 45 दिवसात डिलीट करण्याचा निर्णय नव्यानं का घेण्यात आला?
चौथा प्रश्न असा आहे की या सगळ्या एक्झरसाईजमुळं सर्वाधिक जर शंका कोणावरती निर्माण झाली असेल तर ती इलेक्शन कमिशनच्या कामावरती निर्माण झाली आहे. त्यामुळं election commission पुढे येऊन या सगळ्याची उत्तरं का देत नाही आहे? कारण Election Commission राहुल गांधींनाच विचारते की तुम्ही हे शपथेवर सांगणार का? पण ज्यांनी आरोप केले त्यांनी हे शपथेवर सांगण्यापेक्षा मला असं वाटतं की किंवा कुठल्याही नागरिकाला असं वाटेल की ज्यांच्यावरती आरोप झालेले आहेत आणि ती जी इतकी मोठी अवाढव्य यंत्रणा आहे, जी स्वायत्त आहे, ज्याला कॉन्स्टिट्युशनल प्रोटेक्शन आहे, संवैधानिक संरक्षण आहे, त्या यंत्रणेनं हे पुढे येऊन का सांगू नये की आत्ता जो डाटा राहुल गांधींनी दिला आहे तो चुकीचा आहे किंवा त्याची पडताळणी लोकांसमोर का करू नये? मला असं वाटतं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. चौथा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीनं मतदार नोंदणी होते आहे ती बिनचूक होत नाही असं म्हणायला जागा आहे का? त्याचं कारण असं आहे, फॉर्म 6 असेल किंवा इतर मार्गाने होणारी मतदार नोंदणी असेल तर ती मतदार नोंदणी BLOजकडून फिजिकली व्हेरीफाय करणं गरजेचं असतं. म्हणजे जर तुम्ही नव्यानं मतदार नोंदणी केली तर तुमच्या काय पत्त्यावरती येऊन तो BLO, booth level officer, हे चेक करतो की तिथे तुम्ही राहता का, तुमचा पत्ता योग्य आहे का आणि तुम्हीच ती व्यक्ती आहेत का ज्यांनी मतदार म्हणून नाव नोंदणी केलेली आहे. तर हे जे व्हेरिफिकेशन आहे ते BLOंनी नीटचं केलेलं नाही आहे का? जर त्यांनी ते नीट केलेलं नसेल तर EROंनी त्याची दखल घेतली नाही का? कारण त्याची जबाबदारी EROंवरती येते. 5% जिथं जिथं ज्या ज्या बूथवरती अशा पद्धतीचे मतदार वाढले असतील तर EROंनी, BLO नाही, EROंनी ते सगळं चेक करणं गरजेचं असतं, तर ते त्यांनी चेक केलेलं नाही आहे का? 10% जास्त जर अशा पद्धतीचे मतदार वाढले असतील तर मला असं वाटतं की निवडणूक अधिकाऱ्यांनी, असिस्टंट ERO आधी, नंतर ERO आणि मग नंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी ते सगळं चेक करणं गरजेचं असतं, ते झालेलं नाही आहे का? तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की रेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टी ज्या आहेत त्यांना जसे BLO नेमले जातात ते सरकारचे असतात, ते लोक शिक्षक असू शकतात, आरोग्य विभागातले कर्मचारी असू शकतात, परिचारिका असू शकतात, अंगणवाडी सेविका असू शकतात, तसे BLA जे आहेत ते राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतात. राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये 1 लाख बूथ आहेत समजा, तर रेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टी ज्या आहेत म्हणजे ज्यांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा आहे त्या 2 पक्ष आहेत, त्यामुळे काँग्रेस आणि भाजप आहे. भाजप हा जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, त्याचेसुद्धा 1 लाख बूथपैकी केवळ 54,000 ठिकाणीच BLA आहेत. म्हणजे पूर्ण ठिकाणी BLAंची नियुक्ती राजकीय पक्षसुद्धा करू शकलेले नाही आहेत. त्यामुळे हे व्हेरीफाय करण्याची जबाबदारी ज्या BLAंवरती असते मतदार यादी रिलीज झाल्यानंतर, ती त्या राजकीय पक्षांनी का केली नाही आहे? सर्वात महत्त्वाचा पक्ष काँग्रेस जो आहे, तर काँग्रेसचे तर केवळ 27,000च BLA आहेत. त्यामुळं या सगळ्या लोकशाहीच्या सोहळ्यामध्ये जसं दुर्लक्ष इलेक्शन कमिशननी केलं असा आरोप राहुल गांधी करतायत, तशा पद्धतीचं दुर्लक्ष काँग्रेसने पण केलं नाही आहे का? त्यामुळं मला असं वाटतं की इलेक्शन कमिशनच्या विश्वासार्हतेवरती शंका निर्माण होणं ही चांगली गोष्ट नाही आहे. देव करो आणि खरं तर राहुल गांधींनी केलेले सगळे आरोप खोटे ठरोत. त्याचं कारण असं आहे की राहुल गांधींनी केलेल्या आरोपामध्ये 10% जरी तथ्य निघालं तर याचा अर्थ असा होईल की एका प्रकारे ही यंत्रणा जी आहे ती निष्पक्ष नाही, एका प्रकारे ही यंत्रणा मोनोपलाइज झालेली आहे, एका प्रकारे ही यंत्रणा जी आहे तिच्यावरती विश्वास ठेवता येणार नाही. आणि ज्या यंत्रणेवरती भारताची लोकशाही टेकू धरून आहे तीच यंत्रणा जर लेचीपेची आहे असं वाटलं तर लोकांना त्याच्याबद्दलचा संशय होईल आणि तो संशय लोकशाहीसाठी, सशक्त देशासाठी काही चांगली गोष्ट नाही आहे. आता मुद्दा असा आहे की बऱ्याच लोकांनी ही प्रेस झाल्यानंतर असं सांगायला सुरुवात केली की मग मालेगावमध्ये काय झालं, मग इकडे काय झालं, तिकडे काय झालं. मी वारंवार हेच म्हणतोय की कुठल्या राजकीय पक्षांनी काय आरोप केले हे महत्त्वाचं नाही आहे. प्रश्न असा आहे की ज्यांच्यावरती आरोप झालेले आहेत त्यांनी आपली विश्वासार्हता पुन्हा एकदा अधोरेखित करायची वेळ आता आलेली आहे. त्याचं कारण की वारंवार तुमच्याबद्दल कुणीतरी संशय निर्माण करत असेल तर तुम्ही बिनदिक्कतपणे पुढे येऊन सत्य लोकांना सांगितलं पाहिजे. काँग्रेस असो किंवा भाजप असो, राजकीय पक्ष सत्तेमध्ये येतात आणि जातात. या आधीसुद्धा राजकीय पक्ष सत्तेमध्ये आलेले आहेत आणि गेलेले आहेत, त्यामुळं त्याने फार मोठा फरक पडत नाही आहे. पण जिथं लोकशाही च्याबद्दलच्या विश्वासाची गोष्ट येते ती जर डळमळीत होत असेल तर त्याने फरक पडतो. म्हणून आता राहुल गांधींनी केलेल्या आरोपांवरती election commission म्हणते की तुम्ही शपथपत्र द्या की हे असं घडलं आहे. मला असं वाटतं की राहुल गांधींच्या शपथपत्रापेक्षा इलेक्शन कमिशनचं शपथपत्र हे अधिक गरजेचं आहे की हे असं घडलं नाही असं म्हणणार आहे. त्याचं कारण असं आहे की राहुल गांधींनी जो डेटा तपासला आहे तो डेटा इलेक्शन कमिशननी दिला आहे आणि म्हणून इलेक्शन कमिशनची जबाबदारी अधिक आहे. या सगळ्या गोष्टीमुळं आता निश्चितपणे प्रश्न जरी इलेक्शन कमिशनवरती जरी उपस्थित केले असतील तरी याचं राजकारण सुरू झालेलं आहे. काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत आहेत. पण येत्या काही महापालिकेच्या निवडणुका आहेत महाराष्ट्रामध्ये, झेडपीच्या आहेत, पंचायत समितीच्या आहेत, जवळपास मिनी विधानसभाच आहे. त्यामुळे त्या निवडणुकांमध्ये तरी अशा प्रकारच्या चुका होणार नाहीत यासाठी election commission योग्य पद्धतीनं त्याची काळजी घेईल अशी अपेक्षा आहे. देशाचा एकूण राजकीय पट ढवळून काढणारी राहुल गांधींची आजची पत्रकार परिषद होती. भाजप त्याला कसं उत्तर देतं हे बघावं लागणार आहे. election commission त्याची जबाबदारी घेऊन ह्या सगळ्या आरोपांवरती उत्तर देणारं निखालस सत्य समोर आणेल का हे बघावं लागणार आहे. तुर्तास आपण आज सेंटर पॉईंटमध्ये इथेच थांबतोय. पण प्रश्न असा आहे की एक शेर होता, सुषमा स्वराज यांनी तो मनमोहन सिंग यांना विचारला होता, म्हणजे त्यांच्याबद्दल कोल स्कॅम आणि 2Gचा स्कॅम झाल्याचा ज्यावेळेला आरोप झाला त्यावेळेला त्याला सुषमा स्वराज म्हणाल्या होत्या की तू इधर उधर की बात न कर, तू इधर उधर की बात न कर, ये बता कि काफिला क्यों लूटा, मुझे रहजनों से गिला नहीं, तेरी रहबरी का सवाल है. म्हणजे तुझ्या आजूबाजूच्या असण्याशी मला घेणं देणं नाही आहे, तुझ्या विश्वासार्हतेचा प्रश्न माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. इलेक्शन कमिशनच्या विश्वासार्हतेचा प्रश्नसुद्धा तसाच आहे. तुमची काही मतं असतील, काही प्रश्न असतील तर ते निश्चितपणे नोंदवा. बेल आयकनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.